तर दुर्गादेवी प्रथमच आपल्या वर्षी नवलेवाडीमध्ये स्थापना होते. तर आपण तिकडंच चाललोय, पण चाललोय मग आणायला, तिकडून तसंच बघून जाणार आहे. तर आपली देवपूजा केली त्याचाही फोटो ह्याच्यामध्ये घेतो. तर चला जाऊया मूर्ती बघायला आपण कुठले आणले ते. प्रथम वर्ष आहे आमचं नऊ दुर्गादेवी बसवण्याचं. हे आहे ते दुर्गादेवीचे अध्यक्ष. पूजा केली इकडून असे. मूर्ती मोठी आहे
छोटी आहे म्हणायची.
हाय ना, मस्त आहे की डेकोरेशन केली. अरे तिरसोय पडला. ए दुर्गा देवी पहिलीच वर्षी हे पिल्लू नाना, पिल्लू नानाने डेकोरेशन केलं या, है ना पिल्लू नाना?
तर काय आपलं मंडळ.
है ना आपलं मंडळ आहे मारुती. हे अध्यक्ष. चला, I am doing home. हे जरा पहिल्यांदाच आमची दुर्गा देवी पहिल्यांदाच बसते या. तर तुम्हाला दाखवलं. तर संध्याकाळी सहा वाजता आरती. आता मक्का बिक्का घेऊन येतोय मग निवांत मस्त आहे की बघू व्हिडिओ काढतो. तिथून पुढं दुर्गा देवीचं दहा दिवस तुम्हाला व्हिडिओ दररोज बघायला भेटणार आपल्या फॅमिलीला. तर दुर्गा देवीचं तुम्ही बघा. चाललोय आम्ही मक्का आणायला. तेव्हा येळ आहे तर घरचं काम करत करत सगळंच बघावं लागतं. तर बघा व्हिडिओ कसं वाटते कमेंट करून नक्की सांगा.